कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड लोटे औद्योगिक वसाहतीमध्ये असलेल्या पुष्कर पेट्रो केमिकल युनिटला भीषण आग लागली असल्यानं एकच खळबळ माजली.
रिएक्टर फटा है.
सकाळी अकरा वाजता खेड लोटे एम आय डी सी येथे अचानक मोठमोठे आवाज येऊ लागले. त्यामुळे कुठेतरी स्फोट झाला असावा असा अंदाज अनेकांना झाला आणि अखेर पुष्कर पेट्रो केमिकल युनिटला भीषण आग लागली आहे अशी घटना समोर आली.
रिएक्टर फटा है. आवाज येईल ना अजून सुद्धा ते हे असतं ना केमिकल.
पैसे भरपूर दिले कंपनीने.
अजून आवाज येईल हा? अजून आवाज येईल हा? ड्रम बिम असेल ना तर अजून आवाज येतील.
केमिकलचे ड्रम आणि भंगाराचं गोडाऊन कुठे नसते ते डेंजरस. अजून कुठे आता काय कसं गाडीवर जायला जायला पाहिजे लोक गेला तर काय. त्याच्या समोरच ना फायर ब्रिगेडवाले.
रामा, बायकोला फोन कर.
लोटे औद्योगिक वसाहतीतील असलेल्या पुष्कर केमिकल युनिटला भीषण आग लागली असल्याचं वृत्त समजताच उद्योगमंत्री तथा पालकमंत्री उदय सामंत यांनी तातडीने दखल घेत सर्व यंत्रणा घटनास्थळी रवाना केली. दरम्यान उद्योजक प्रशांत पटवर्धन, मनसे नेते वैभव खेडेकर यांसह अनेक नेते आणि पाठोपाठ अग्निशमन दलासह सर्व यंत्रणा घटनास्थळी दाखल झाली आणि त्यांनी तातडीने आगीवर नियंत्रण मिळवले. त्यामुळे पुढील अनर्थ टळला असल्याचे सांगितले गेले. यापूर्वी लोटे येथे चार ते पाच वेळा मोठी आग लागली होती.
तुझ्यात होते काय?
कसलं फुटतायत बघ, काय तो ड्रम आहेत काय आहेत ते. विझवला नाही, कमी आली. फुटतोय अजून काय.
आवाज येईल ना अजून सुद्धा ते हे असतं ना केमिकल. अजून आवाज येईल हा? अजून आवाज येईल हा? ड्रम बिम असेल ना तर अजून आवाज येतील.
आता कसं काटेल जायला जायला पाहिजे लोक गेलं का काय त्याची तिथं समोर ना फायर ब्रिगेडवाले. वाटते ना ऐकून.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.